Finally भिलजा साफ करून झालेत, कटिंग करून झालेत आहेत, बघू शकता इथे. आता हे बघा मच्छी आता कटिंग करून झाली, त्याच्यानंतर सगळी साफसफाई चालू आहे. तर इथे हे तुम्ही बघू शकता सगळे व्हेजवाले आहेत, इथे व्हेजवाले बसलेत आहेत. आणि हा बघा 13 जणांना जेवणाचा टोप, भिलजांचा कालवण. तर नमस्कार मंडळी, मयूर चौगुले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mi raigadkar 06 वरती. चला हे थोडक्यात एक छोटीशी व्हिडिओ बनवूया आपण बोटीतल्या जेवणाची. तर हेच मी तुम्हाला आजचं जेवण दाखवणार आहे की बोटीमध्ये कशा प्रकारे केलं जातं आणि बोटीमधला छोटासा एक किचन आहे, तर किचनसुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं बघताय भिलजा कटिंग चालली आहे, भिलजाची कटिंग ही बघा. आणि ही बघा ही एवढी भिलजा आहेत, एवढी आपण भिलजा कटिंग करणार आहोत, कारण आपण जवळजवळ माणसं बोटीमध्ये 13 जण आहोत, 13 जण माणसं आहोत. आणि इथं बघा कटिंग करायला तिघे जण बसलेले आहेत. ए हाय करा सगळ्यांनी, पब्लिकला सगळ्यांनी हाय करा. तर हे सर्व मस्त कटिंग करायला बसलेत आहेत. आणि अजून बघताय तर इथे तुम्हाला तारली दिसते, तारली बघायला मिळते, एकदम ताजी आणि फ्रेश जिवंत तारली. आणि भिलजा पण एकदम फ्रेश आहे, जिवंत. तर हेच आता आज आपण बोटीवर कालवण करणार आहोत आणि बोटीवरचं जेवण ही आज आपली व्हिडिओ असणार आहे, ब्लॉग असणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो थोडं थोडं की बोटीवर जेवण कशा प्रकारे केलं जाते. तर फायनली भिलजा साफ करून झालेत, कटिंग करून झालेत आहेत, बघू शकता इथे. आता धुतोय आपण भिलजा, कटिंग केल्यानंतर साफ धुवून आणि मग त्याचं कालवण करूया. हे बघा तरी पण याच्यामध्ये आपण टाकून दिली थोडी, म्हणजे ठेवून दिली आहे, कारण आता ही एवढी भरपूर झाली आपल्याला. आणि तारली आणि भिलजा आता हे आपण हे एक्स्ट्रा आहेत आपल्याजवळ, तर आपल्याला आता हे एवढं सध्या बस झालं आपल्याला 13 जणांना. तर हे काय आपण असंच ठेवायचं
ये आहे आपले डाल.
नाही. तर इथे हे तुम्ही बघू शकता सगळे व्हेजवाले आहेत, इथे व्हेजवाले बसलेत आहेत. आणि हा बघा 13 जणांना जेवणाचा टोप बघा किती मोठा आहे. एवढा नाही संपवणार, थोडाफार राहील त्याच्यामधला. आणि हे बघा एवढा पब्लिक आहे, आपापली ताटं भरून घेतात आहेत. आणि आपण बघा आता कुठे आहोत. हे बघा मच्छी आता कटिंग करून झाली, त्याच्यानंतर सगळी साफसफाई चालू आहे.
पाणी दे रे.
आणि आता इथं बघू शकता भिलजा टाकतायत टोपामध्ये. हा, आणि फायनली भिलजाचा कालवण, भिलजा वगैरे टाकलेले आहेत, भिलजाचा कालवण रेडी होतोय. छोटीशी शेगडी आहे, सिलेंडर आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता सिलेंडर आहे आणि ही छोटीशी शेगडी आहे. आणि हा आपला बोटीवरचा छोटासा एक किचन. काही लोक जेवायला बसलेत तर काही लोक बोट, एक हा मित्र आहे त्यांनी तो बोट चालवतो, हे बघा, त्याला मी आवरी बोलतो. तर हा बोट चालवायला बसलाय आणि सिद्धेश तिथं जेवायला बसलाय आणि बाकीची मंडळी तिकडे पुढे बसले जेवायला. आणि आता मच्छीचं कालवण होतोय आहे. मच्छीचं कालवण झालं की आपण पण सर्व बाकी जे आहे जेवायचे ते सर्व जेवून घेतील मच्छी वगैरे झाल्यानंतर. भिलजांचा कालवण, वा एकच नंबर. आणि इथं बघा सर्वजण जेवायला बसलेत मंडळी, कांदा कापतायत, जेवायला बसलेत. हे बघा बट्टू बट्टू, हा तो का बट्टू हाय करतोय तो बघा, तो एक मित्र तिकडे जेवायला बसलाय. बोट चालूच आहे आपली. हा बघा हा एक मित्र जेवायला बसलाय इथं. त्याच्यानंतर आपला एक सिद्धेशभाई बसलाय तिथं जेवायला, आदेश बसलाय. आदेश आणि मी मच्छीचा कालवण आहे त्याची वाट बघतो आम्ही. चला तर मच्छीचं कालवण वगैरे झालं की बसूया आपण पण जेवायला. तर मंडळी मस्त फायनली जेवण झालंय आपलं, मस्त आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर इथे बघू शकता भिलजांचं कालवण मस्त. आणि इथं बघा, इथं पण तुम्ही भिलजाचं कालवण बघू शकता. आणि आपले कांदा आहेत. आणि हे बघा, हे असं मंडळी सर्व आपले जेवायला बसले आहेत बघा. हे बघा इकडे. तर अशा प्रकारे बोटीवरचं जेवण केलं जातं. हे सगळे आता इकडे ह्या साईडला दोघं जण व्हेजवाले आहेत. तर मंडळी जेवायला या, मस्त जेवण झालं, एकदम जबरदस्त जेवण झालंय. बोटीवरच्या जेवणाची ही टेस्ट आहे ना खतरनाकच असते, भारीच असते. मी तुम्हाला पूर्णपणे टोटल दाखवलं नाही जेवण आपण कालवण आपण कसं बनवलं, नेक्स्ट टाइम नक्की दाखवेन.
एक नंबर जेवणाची टेस्ट आहे. मी म्हणजे आपण जे घरी बनवतो ना तशाच पद्धतीचं आहे.
डबल
पण जे बोलतो ना आपण घरचं जेवण आणि बोटीवरचं जेवण भरपूर फरक आहे, भरपूर. म्हणजे आपण जे आपलं घरचं जेवण असतं त्याच्याबरोबर आपण एवढं जेवत नाही, पण बोटीमध्ये आहे ना त्याच्यात डबल जेवतो आपण. आणि ते का ते माहीत नाही, कारण भूक पण भरपूर लागलेली असते आपल्याला. दिवसभर आपण उन्हामध्ये फिरत असतो, मच्छी शोधत दिवसभर फिरत असतो.
अरे फ्रेश मच्छी,
मच्छी भेटणार तेव्हा आपण जाली वगैरे टाकून मग खेचून वगैरे झाल्यानंतर जेवायला बसतो आपण.
मच्छी पण फ्रेश होते, कालवण
आणि मच्छी पण जी आपण जाली टाकून मच्छी जी आपल्याला मिळतं बोटीवर ती जिवंत मच्छी आपण कापून खातो.
फ्रेश.
एवढी फ्रेश म्हणजे जिवंतच असते, तुम्हाला फ्रेश काय बोलायची गरजच नाही, एकदम जिवंत मच्छी आपण कापून खातो. आणि ही पण तशीच आहे आणि भारी आहे जेवण.
भिजल्यावर भिजल्यावर कसं होतं? भिजल्यावर केस खाते नाही येत.
मी ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न भरपूर वेळा केला, भरपूर दिवस मी हा माझा प्रयत्न चालला होता, पण आज सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी मिळाली.
एकदा साबण कधी लावली नाही.
संडे तर सुट्टीच असते, सॅटर्डे सुट्टी मिळाली. आणि माझं तसं पण थोडंफार काम पण होतं, त्याच निमित्ताने आपली ही पण एक व्हिडिओ पूर्ण झाली, ती म्हणजे आपल्या बोटीवरचं जेवण हा ब्लॉग पण आपला आपण केलं आहे.
हा.
चला तर मंडळी, मस्त सर्वांचं जेवण झालं आहे. आणि इथं बघू शकता, हे बघा असं ओतून घेतो डायरेक्ट. हे बघा फ्रेश मच्छीचं कालवण, बिलजाचं कालवण. तर चला मंडळी, मी जेवण घेतो. मस्त जेवण झालं, भारी जेवण झालं.
हे चालतं हे नाही, हे बंद करू काय का तिथे? अरे एवढं ती लांब काय पोट पण धरते मरणाची लांब आहे.
ए हिरो हाय कर.
बाटली बाटली.
तर मंडळी, आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर आपल्याच गावातले एक बोट आली जवळ, त्यांनी आपल्याला हात केला, आपण जवळ गेलो. त्यांनी वायरलेसवर आपल्याला सांगितलं की त्यांना शेगडी पाहिजे, त्यांच्या शेगडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि आपण त्याला आपली शेगडी दिली. तर आणि आपल्या गावातलीच बोट आहे, तर काय टेन्शन नाही, गावात जाऊन ती शेगडी ती लोकं देऊ शकतात.
तर चला मंडळी, आता जेवण घेतो. सर्वजण जेवले. हे बघा, हे बघा इकडे जेवण सर्व आता टाइमपास चालू आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. शॉर्टकटमध्ये जे पण जेवणाची व्हिडिओ होती, ब्लॉग होता, तो मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवला आहे. आणि आता जेवण तर झालं आहे आमचं पण जवळजवळ. तुम्ही पण जेवून घ्या, तुम्ही पण जेवायला या. आणि चला तर व्हिडिओ आवडला असेल, बोटीवरचं जेवण आवडलं असेल आणि थोडक्यात तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.